नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल ना सहसा मोकळेपणाने बोललं जात नाही, पण तो विषय आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या आत्मविश्वासासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग एस्थेटिक गायनेकॉलॉजी म्हणजे नेमकं काय हे सोप्या भाषेत समजून घेऊया. तर कॉस्मेटिक गायनेकॉलॉजी म्हणजे नक्की काय? बघा, अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर या अशा वैद्यकीय प्रक्रिया आहेत ज्या ऐच्छिक असतात, म्हणजे पूर्णपणे आपल्या मर्जीवर अवलंबून. त्या योनिमार्गातील आराम, सौंदर्य आणि आपलं लैंगिक आरोग्य आणि हो, आत्मविश्वास वाढवण्यासाठी मदत करतात. बरं, आज आपण काय काय समजून घेणार आहोत त्याची ही एक छोटीशी रूपरेषा आहे. आपण वेगवेगळ्या उपचारांबद्दल बोलू, ते का केले जातात हे पाहू आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामागची तत्त्व काय आहेत हेही जाणून घेऊ. चला सुरुवात करूया पहिल्या भागापासून. यात आपण अशा उपचारांबद्दल बोलणार आहोत जे केवळ दिसण्यापुरते नाहीत, तर ज्यांचा थेट संबंध आपल्या दैनंदिन जीवनातील आरामाशी आहे, म्हणजे शारीरिक त्रासातून सुटका मिळवण्यासाठी. तर पहिली प्रक्रिया आहे लेबियाप्लास्टी. याला वजायनल लिप करेक्शन असंही म्हटलं जातं. ही नेमकी कशासाठी असते? तर लेबियाच्या आकारामुळे जी काही शारीरिक अस्वस्थता जाणवते त्यावर उपाय म्हणून ही प्रक्रिया केली जाते. चला याबद्दल अजून थोडं जाणून घेऊया. म्हणजे बघा, चालताना, बसताना किंवा अगदी व्यायाम करताना होणारा त्रास, या सगळ्यापासून लेबियाप्लास्टीमुळे आराम मिळू शकतो. यावरून हे अगदी स्पष्ट होतं की हा निर्णय फक्त दिसण्यापुरता मर्यादित नाहीये, तर त्यामागे आराम हे खूप मोठं कारण आहे. पण मग एक प्रश्न हमखास येतो की ही प्रक्रिया खरंच फक्त सुंदर दिसण्यासाठीच केली जाते का? चला यामागचं नेमकं कारण शोधूया आणि एक मोठा गैरसमज दूर करूया. याचं उत्तर अगदी सरळ आणि स्पष्ट आहे, नाही. खरं तर बहुतेक जणी ही प्रक्रिया शारीरिक आरामासाठीच निवडतात, कारण त्यामुळे त्यांच्या रोजच्या जगण्याची गुणवत्ता सुधारते. आता बोलूया एका अशा समस्येबद्दल जी खूप कॉमन आहे, पण त्यावर मोकळेपणाने बोललं जात नाही, आणि ती म्हणजे योनी मार्गातील कोरडेपणा. यावर सुद्धा प्रभावी उपचार उपलब्ध आहेत. कोरडेपणा जाणवणं, जळजळ होणं किंवा संबंधांच्या वेळी वेदना ही लक्षणं अनेकींना जाणवतात, विशेषतः मेनोपॉजच्या काळात किंवा बाळंतपणानंतर हॉर्मोनल बदलांमुळे असं होतं. पण हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की ही एक सामान्य शारीरिक अवस्था आहे आणि त्यावर उपाय आहेत. चला आता आपल्या चर्चेच्या दुसऱ्या भागाकडे वळूया. टोनिंग आणि रिज्युव्हिनेशन हे उपचार काय करतात? तर विशेषतः बाळंतपणानंतर किंवा वयानुसार जे बदल होतात ते पूर्ववत करून तिथलं आरोग्य सुधारण्यावर लक्ष केंद्रित करतात. आता इथे ना दोन शब्द आहेत जे सारखे वाटू शकतात, टाईटनिंग आणि रिज्युव्हिनेशन, पण यात फरक आहे.
टायटनिंग म्हणजे स्नायूंची ताकद सुधारणं, तर रिज्युविनेशन म्हणजे काय? तर तिथला ओलावा, लवचिकता वाढवून एकंदर आरोग्य सुधारणं. म्हणजे दोघांची ध्येय वेगवेगळी आहेत. आता एक खास उपचार जो विशेषतः मातांसाठी आहे. आपल्याला माहीतच आहे, प्रसूतीनंतर शरीरात खूप बदल होतात, तर त्या बदलांना सामोरं जाण्यासाठी हा उपचार मदत करतो. बाळंतपणानंतर जाणवणारा ढिलेपणा, स्नायूंची ताकद कमी होणं किंवा त्यामुळे आत्मविश्वास कमी वाटणं या सामान्य चिंता आहेत आणि यावर ही जी उपचार पद्धती आहे ती शस्त्रक्रियेशिवाय मदत करू शकते, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक दोन्ही बाजूंनी बरं वाटतं. पण मग एक महत्त्वाचा प्रश्न की प्रसूतीनंतर प्रत्येक स्त्रीला याची गरज असतेच का? हे करणं गरजेचं आहे का? आणि उत्तर अगदी स्पष्ट आहे, नाही, अजिबात नाही. ही प्रक्रिया तेव्हाच करायची जेव्हा एखाद्याला स्वतःला त्याबद्दल अस्वस्थता किंवा चिंता वाटते. हा निर्णय पूर्णपणे शंभर टक्के वैयक्तिक आहे. आता आपण आपल्या चर्चेच्या तिसऱ्या भागाकडे आलो आहोत. यात अशा प्रक्रिया आहेत ज्या पूर्णपणे वैयक्तिक, सांस्कृतिक किंवा सौंदर्यात्मक कारणांवर आधारित आहेत. त्यामुळे यावर आपण अधिक संवेदनशीलतेने आणि आदराने बोलूया. पुढच्या प्रक्रियेबद्दल बोलण्याआधी एक गोष्ट अगदी स्पष्टपणे समजून घेऊया. इंटिमेट एरियामधील गडद त्वचा ही पूर्णपणे सामान्य आणि नैसर्गिक गोष्ट आहे. त्यासाठी वैद्यकीयदृष्ट्या कोणताही उपचार करण्याची गरज नसते. तर मग ही प्रक्रिया काय आहे? याला इंटिमेट स्किन लाइटनिंग म्हणतात. त्वचेच्या रंगात जो गडदपणा येतो, ज्याला हायपरपिगमेंटेशन म्हणतात, तो कमी करण्यासाठी ही प्रक्रिया केली जाते. पुन्हा एकदा, ही एक सामान्य शारीरिक स्थिती आहे आणि हा उपचार करणं न करणं हा पूर्णपणे वैयक्तिक निवडीचा भाग आहे. आणि आता या भागातील शेवटची प्रक्रिया, हायमेन करेक्शन किंवा हायमेनोप्लास्टी. हा एक खूप नाजूक आणि संवेदनशील विषय आहे, त्यामुळे आपण त्याबद्दल तेवढ्याच काळजीपूर्वक माहिती घेऊ. ही प्रक्रिया निवडण्यामागे खूप वेगवेगळी कारणं असू शकतात. काही वैयक्तिक असतात, काही भावनिक, तर काही सांस्कृतिक. आणि कारण कोणतंही असो, त्या निर्णयाचा आणि गोपनीयतेचा पूर्ण आदर केला जातो. आता आपण येतोय या संपूर्ण चर्चेच्या साराकडे, या सगळ्याच्या मुळाशी असलेलं मार्गदर्शक तत्व, आणि ते म्हणजे तुमचं शरीर, तुमची निवड. हे एक वाक्य आहे ना, ते या संपूर्ण विषयाचं सार आहे. कॉस्मॅटिक गायनेकॉलॉजी पर्याय देते, दबाव नाही. याचा अर्थ तुम्हाला फक्त माहिती आणि पर्याय दिले जातात, तुमच्यावर कोणताही दबाव टाकला जात नाही. आणि हे चार मुद्दे हेच सुनिश्चित करतात. पहिलं, योग्य वैद्यकीय सल्ला मिळणं. दुसरं, धोके आणि फायदे यांची स्पष्ट कल्पना असणं. तिसरं, तुमच्या आरामाचा आणि गोपनीयतेचा पूर्ण आदर राखला जाणं. आणि चौथं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची संमती आणि तुमची निवड. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. इंटिमेट वेलनेस म्हणजेच आपलं जे काही लैंगिक आरोग्य आहे, त्याचा प्रत्येकासाठी वैयक्तिक अर्थ काय असतो? कारण त्याची व्याख्या प्रत्येकासाठी वेगळी असू शकते. यावर नक्की विचार करा.